अ, नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आता सेक्टर सतरा कोपरखैरणे येथे. तर आपल्यासोबत नवी मुंबई चर्मकार समाजाचे समाजसेवक धनराज बिजोरे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आता काही दिवसापूर्वी ते वाराणसीला जाऊन आलेत, संत रोहिदास महाराजांच्या जिथे स्थान आहे तिथे जाऊन आलेत.
वाराणसी संत रविदास महाराज जिथे स्थान आहे
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, कधी गेलात तुम्ही जयंतीला आणि काय काय तिथं प्रोग्राम झालेत आणि नागरिकांसाठी काय काय तिथं कार्यक्रम राबवले गेले?
जयंती होती. मी सगळ्याला माझे आज महाराष्ट्रामध्ये जितके बी माझे चर्मकार समाजामध्ये आज संत रविदास महाराज जयंतीचा कार्यक्रम बारा तारखेला आपण सगळ्यात मोठे मी ते इथंच घेत होतो, मुंबईमध्ये बी गावी बी. पण मला एक एवढं कळलं की वाराणसीला जिथे संत रविदास महाराजाचं स्थान आहे तिथे जन्म झालेला आहे, तिथे कमसे कम लाख लाख वरती एवढी पब्लिक येते तिथे आणि चंदीगडहून महापुरुष येतात. मग तिथे कमसे कम लंगर अशी लंगरची व्यवस्था, संत रविदास महाराजाची जयंती. मी ते आज हैराण झालो की माझा नवीन जन्म झाला तिथे संत रविदास महाराजाचा, तिथे जाऊन मला नवीन जन्म झाला. तर मी मला हात जोडून विनंती आहे की जित महाराष्ट्राच्या चर्मकार समाजाला की तुम्ही पुढल्या वर्षी आनंद बघा. आणि ही जर याच्यासाठी नाही की माझं नाव व्हावं म्हणून आणि मी हे दोन सवाल बोलावं म्हणून याच्यासाठी नाही, पण मला एवढा आनंद झाला तिथं जाऊन की संत रविदास महाराजाचं जे जे जयंती होती आणि ज्या जयंती म्हणजे ज्याने सेवा केली तिथले सेवा करायला भरपूर जण येतात. आज आपण बँड लावतो, आज म्हणजे रथ लावतो, याच्यात काही अर्थ नाही. पण तिथं गेल्याच्या नंतर तो आनंद, जेवणाचा कार्यक्रम कोणी पाण्याची सोय करते, कोणी जेवणाची करते, कोणी भज्याचा कार्यक्रम ठेवते, सगळे काही एवढं बघायसाठी आहे. आम्ही आणि मी खास गेलतो, आमच्या घरच्याला बी सांगितलं मी माल आणायला चाललो बुटाचा, पण तिथे वाराणसीला गेलो, मुलाला घेऊन गेलो. तिथं गेल्याच्या नंतर मुलाच्या लक्षात आलं, माझ्या साडूने ते स्टेटसवर बघितलं, साडू बी बोलले आम्ही एवढे हे असून बी आम्ही जाऊन नाही आलो, पण तुम्ही जाऊन आले. पण माझी काय औकात नाही, गुरुची रहमत आहे. म्हणून मला एक आनंद आहे की ह्यो आनंद लुटला पाहिजे, सगळ्यासाठी आहे. महासंत आलते कशासाठी, परोपकार करायसाठी. तर मी हात जोडून विनंती साहेब की इथून आमचे जे ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब तुम्हाला पुढल्या वर्षी जी ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जयंती झाली आनंदानं सगळ्यांना, आणि तुम्हाला सुखदेवजी महाराज कात्रजचे त्यांना बी अभिनंदन दिलं की पुढल्या वर्षी आमच्या सगळ्या महाराष्ट्राच्या भारताच्या सुट्टीचा कार्यक्रम आम्हाला भेटला पाहिजे सुट्टी, तर एवढी हात जोडून विनंती आहे. आणि संत रविदास महाराज हे नव्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये संत रविदास महाराजाचं भवन झालं पाहिजे, त्याच्यासाठी हात जोडून विनंती आहे. आणि तसंच मी आज काल एकोणीस तारीख दोन हजार पंचवीस रोजी आम्ही इथे सेक्टर सतरामध्ये सं आपले शिवाजी महाराज जयंती आम्ही आनंदाने जे इथे जाग्यावरच आमच्यासोबत हा साजरी केली आणि एकदम आम्हाला लय आनंद झाला. आमच्यासोबत दुसरे भरपूर जणं जे ज सैनिक होते, पोलीस सैनिक, ते न बी आले आमच्यासोबत. आम्हाला आनंद वाटला की प्रत्येकाच्या घरामध्ये बी शिवाजी महाराजाची जयंती झाली पाहिजे असा आम्ही आनंद करतो. आणि आमच्या जीवनामध्ये हमेशा की जी म्हणतात ना की महासंत आलते कशाला उपकार करायसाठी, परोपकार करायसाठी, तसेच आमची शक्ती आम्हाला हमेशा हे शक्ती भेटली पाहिजेत. बाबासाहेब आंबेडकरचे बी आम्ही हमेशा जयंती घेत असतो. आम्हाला काही राजकारणाचं काही नाही, पण आमच्या जीवनामध्ये समाज करणं, समाजासाठी काहीतरी आम्हाला भेटलं पाहिजे याच्यासाठी. जय भीम, जय रविदास, जय महाराष्ट्र.